गणपती बाप्पा. चला भाऊ बहिणीनो, आता हो का गणपती बाप्पाला आहे ना विसर्जनाची तयारी चालली तुमच्या दाजीची.
कापूर ना पुन्हा.
कापूर आहे की ते ताटात टाकलेला. अपूर्वा जाणार आहे त्यांच्या बरं, अपूर्वा शिवन्या दाजी बरं तुमच्या. आयो. आई. बघितलं का किती नाराज आहेत गणपती बाप्पा. बघा चेहरा कसा सुकल्यावर दिसतो. दाखवते भाऊ बहिणींना तुम्हाला. हा
लागले.
डबी राहून दे ती डबी का म्हणता बघा नाराज आहेत आज गणपती बाप्पा.
डबीचं काय करायचं
हाय का नाही चेहरा सुकला का नाही? हा
हो आपे गणपती जाता येईल ना तुला गाडीवर? चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा, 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 पुढच्या वर्षी.
त्याच्यात गाड्याला अडकावं लागेल.
मोदक जाकी घेऊन तिथं आरती झाल्या वाटा तिथं आरतीला खायला.
प्लास्टिकची पिशवी ती बरोबर त्याच्यात टाकतो
अपूर्वा पिशवी आण ना एक.
जाऊ ना. हा ते ताड लागेल तुझं आरती करा.
शिवनीला पुढं बसवाय,
चलतच जा की, किती टाइम लागेल, गाडी कसं नेणार ती?
चल आता काय.
शिवनीला पुढं बसवायची, मी माग गणपती बाप्पा धरून बसते.
हा.
ती नारळ ही फळ.
धर आपी.
आज बघ की किती चेहरा हे झालाय.
चला उचलो का मग?
गणपती बाप्पा ती ती ही कलश कलश आहे तिथं म्हणलं पडल.
हा. कलश इकडे ठेव खाली.
ह्याच्यात ठेवू का?
हा.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया.
लवकर या.
हे जे आहे ना आपे,
ती एका ह्याच्यात वता, त्या ह्याच्यात का वत ना.
ते काय हे असं गुंडाळायचं. हे काय आहे का नाही कापड माघारी आणून मी.
अवसा सांडल ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या.
अरे ते त्याच्यात ठेव ना ती. आहे का, आहे का पोरगी?
घेते ना ती काहीतरी.
त्या बारक्या याच्यात ती सांडण म्हणून म्हणलं मोठ्या याच्यात राहून दे म्हणलं. चल.
गणपती बाप्पा गुलाल घे ना ती.
घेतलाय घेतलाय.
मोरया.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया.
चला गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
चलो.
तिथं गेल्यावर टाका ती.
आरती करावं लागेल ना तिथे गेलं की नाही?
हा, आरती करावं लागेल.
चप्पल नाही घालायची ना?
नाही नाही.
चला जाऊ का मग?
पोरींनी घाला.
नको.
बघू हा.
शिवने पप्पा येताना चप्पल घे ना. इकडं मी ती ठेवते उदळ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
मोरया. मोरया. लवकर या. मोरया. चला मग जाऊ का?
जाऊ का येऊ का म्हणायचं तर जाऊ
येऊ का?
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया.
लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया.
गणपती बाप्पा टाक. गेले तुमचे दाजी भावा बहिणीनं गणपती बाप्पाला घेऊन. झाले, गेले आपले गणपती बाप्पा. ते काय अपूर्वा, तुमचं दाजी. चला चला म्हणलं. काय नाही शिवलं जम्पर अजून. हा हा. शिवण आता तुमच्या ह्याच्याकडं, तुमच्या बहिणीकडे दिला की नंबर, मी फोन करा मला. आता काय मी मिशनी बसली नाही जरा. चला भाऊ बहिणीनो.